इथला मतदार नेहमी खाली महायुती सोबत राहिलेला तू बघा मायुती सोबत राहिलेला आहे विकासाच्या मुद्द्यावर खरं म्हणजे शिवसेना भाजप आपली युती होती विकासाच्या मुद्द्यावर दादांची राष्ट्रवादी आपल्या महायुतीमध्ये आली आणि गेले अडीच वर्ष या राज्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून केलेलं काम आपल्या समोर आहे आणि महाविकास आघाडीचं अडीच वर्षाचं काम आपल्या समोर आहे विकास विरोधी आघाडी अँटी डेव्हलपमेंट विजन ठेवणारी आघाडी ही आपण पाहिली सगळ्या कामा नाष्ट सगळ्या कामात ब्रेक सगळे काम बंद प्रकल्प बंद सगळे योजना बंद असं सगळं चाललं होतं आणि म्हणून मग महायुती सरकार आणलं या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये दोन हजार एकोणीसलाच महायुतीचं सरकार आलं पाहिजे होतं परंतु स्वतः खुर्ची आणि मोवापायी माय विकास आघाडीचं महा बिघाडीचं सरकार आलं आणि म्हणून आम्ही महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार दोन हजार बावीसला आणलं मला अभिमान आहे की दोन सव्वा दोन वर्षात आम्ही केलेलं काम आज जनतेसमोर आहे अडीच वर्षाचं महाविकास आघाडीचं काम तुम्ही दाखवा होऊन जाऊ द्या दूध का दूध पाणी का पाणी आणि कळू द्या लोकांना कोणी विकासाला विरोध केला आणि कोणी विकास, विकास पुढे नेला अरे खोलून ठेवून आणि एकीकडे विकास दुसरीकडे कल्याणकारी योजना माझ्या लाडक्या बहिणी इथं आहेत या लाडक्या बहिणीनं मी सांगू इच्छितोय हा लाडका भाऊ तुमचा उभा आहे आणि या लाडक्या भावाला आपल्याला मतदान करायचंय खरं म्हणजे हा कळवा मुंब्रा तिथे युतीचे मतदार राहतात आणि या भागामध्ये आता महायुतीचा उमेदवार आहे नजीबा तरुण आहे ठाण्याचा सुपुत्र आहे हुशार आहे अभ्यासू आहे ठाणे महापालिका त्यांनी गाजवली आहे आणि ती मोजकी लोक अभ्यास पूर्ण बोलत होते त्याच्यामध्ये नजीबचा नंबर वरचा एक नंबर आणि आता महापालिकेच्या अनेक सभा त्यांनी गाजवल्या आता विधानसभा गाजवण्यासाठी नजीबला विधानसभेत विधान सभेत आपल्याला पाठवायचा नजीबाचा नजीबचा विजयाचा गुलाल आपल्याला उधळायचा आणि फटाके तेवीस तारखेला छोटे मोठे नाही आयटम बंब फोडायचे आहे ढोल ताशे कोणाचे वाजणार न शिवसेना भाजपा राष्ट्रवादी आर पी युतीचे आणि म्हणून घंटी कुणाची वाजवायची घंटी कुणाची वाजवायची वाजवणार किती तारखेला वीस तारखेला आणि मला सांगायचं आहे की हा नजीब आपला कोकणी मराठी माणूस आहे तुम्ही त्याच्या नावावर जाऊ नका या आपल्यातला पोरगा आहे त्याला निवडून द्या काम करेल अरे पहिल्या वेळेस याच नजीबनी अगोदरच्या आमदाराला निवडून आणलं सगळ्यांच्या घराघरात गेला मला मत याला मतदान घ्या मला मतदान करा मला मतदान करा असंच आहे ना रे आता कान पकडतोय चूक झाली त्याची आता यायला मतदान करा मतदान करा म्हणून निवडून आणलं नंतर याला कळलं की खर काय आणि तेव्हापासून हा मोठा हा पण ऍक्टर आहे पण त्याला नंतर ऍक्टिंगचं काम देणं त्या समोरच्या माणसाने बंद केला आणि खरं म्हणजे तुम्हाला सांगतो कळवा मुंब्रा मतदारसंघात तीन वेळा एक डोंग जिंकला डोंग डोंग म्हणजे काय माहित आहे आणि आता हे डोंग उघडं पाडायची वेळ आलेली आहे अरे नगरसेवकांनी काम केलं तरी बोर्ड आमदार असा कुणी काम केलं तरी बोर्ड आमदार होता हे काम माझ्यामुळे झालं अरे महापालिकेमध्ये मी सांगतो नजीब काय रे महापालिकेतला निधी सगळ्यात जास्ती या एकनाथ शिंदेने कळवा मुंबऱ्याला दिलं साडे तीन हजार कोटी रुपये तरी सुद्धा आम्हाला बदनाम करतात हे विकास विरोधी आहेत हे बघतात मुंबऱ्याला निधी देत नाही संजीव जयस्वाल होता कमिशनर त्याला त्याकडे जायचे आमदार मला त्या संजीव जयस्वालचा फोन यायचा मला एवढा निधी मागितलाय अरे बोल्ला पार्टी कुठली असली तरी सुद्धा कळवा मुंबऱ्यातले मतदार आमचे आहे त्यांना सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे म्हणून या एकनाथ शिंदे साडेतीन हजार कोटी रुपये महापालिकेतून दिले आणि नजीबत तेव्हा याचा द्या द्या, द्या म्हणून सांगाल आता घ्या घ्या आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की बघा लाडकी बहीण योजना सगळ्या हातवर करा कुणाच्या कोणाच्या खात्यात पैशाने तुमच्या पण येणार ज्यांचे आले नाहीत त्यांचे पण खात्यात हा एकनाथ शिंदे पैसे देणार या तुमच्या लाडक्या बहिणींचा पण योजना बंद करायला कोण आलं माहित आहे महाविकास आघाडी म्हणाले योजना बंद पाडा कोर्टात गेले स्टे आणायला कोर्टाने एक लापा दिला बोला पळा दुसऱ्या कोर्टात गेले नागपूर मध्ये आणि कोण गेले महाविकास आघाडी वडपल्लीवार म्हणून काँग्रेसचा कार्यकर्ता अरे माझ्या लाडक्या बहिणींच्या आयुष्यामध्ये आम्ही काहीतरी देण्याचा प्रयत्न करतोय तुम्ही त्यांच्या पोरांच्या मुलाबाळांच्या तोंडचा घास जाता बंद पाडण्यासाठी कोर्टात जाता आता म्हणतात आमचं सरकार आलं की सगळं बंद करणार काँग्रेसचे लिडर म्हणतात हे रेवड्या वाटणे का काम बंद करेंगे मग तुम्हाला पैसे देतो ते रेवड्या वाटतात त्यांना अरे या गोर गरीब महिला दीड हजार रुपये त्यांच्या कुटुंबाला एक आधार मिळावा म्हणून आम्ही दिले आम्ही पण गरीबी पाहिली आहे गरीबी पाहिली आमची आई कसं घर चालवायची कशी तिच्या डोळ्यात तगमग हे बिल भर, भर, भर ते बिल हो, भर याचे पैसे ठेव त्याचे पैसे ठेव तेव्हा हो। ते मी विचार केला होता की जेव्हा माझ्याकडे अधिकार येईल तेव्हा माझ्या लाडक्या बहिणींना मी काही ना काही दिल्याशिवाय राहणार नाही आणि मग आम्ही निर्णय घेतला माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणी आम्ही सगळ्यांनी मिळून लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला दोन हप्ते गेले दोन हप्ते गेले तसे विरोधक म्हणाले अरे लवकर लवकर काढून घ्या नाही तर सरकार काढून घेईल अरे हे काढून घेणार नाही हे देणार सरकार आहे ही देना बँक लेना बँक नाही आणि म्हणून आम्ही खिच्या हप्ते आम्ही हप्ते भरणारे आहोत हप्ते घेणार आणि जेलमध्ये जाणार सरकार महाविकास आघाडीच होत आम्ही पाच हप्ते आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यात भरले हा फरक आहे या आचारसंहितेमध्ये तुमचा नोव्हेंबरचा हप्ता बंद झाला असता पण आम्ही ऑक्टोबर मध्ये नोव्हेंबरचे पैसे देऊन टाकले आता नोव्हेंबर वीस ला मतदान झाल्या झाल्या डिसेंबरचे पैसे तुमच्या खात्यात येणार येणार म्हणजे येणार आणि मी सांगितलं होत तुम्हाला पंधराशे वर आम्ही ठेवणार नाही तुम्ही ताकद वाढवली तर आम्ही पैसे वाढवणार आशीर्वाद दिले तुमचे पैसे तुम्हाला द्यायचे आहे आणि म्हणून आम्ही वचन नामा कळलाय हे तर फक्त ट्रेलर आहे पिक्चर अभी बाकी आहे लाडक्या बहिणींना दीड हजाराचे